की नारायण राणे असतील, हे दोन पोरं असतील, याने पूर्णपणे भारतीय जनता पार्टी संपवण्याचा घाट त्यांचा सुरू झालेला आहे. कशामुळे माहिती आहे ना? शिस्त नाही त्यांना काही. भाजपमध्ये जरी गेले असं शिस्त नाही आहे. एक तर श शिवसेनेचे आमदार आहेत, एक तर शिवसेनेचे खासदार आहे वडील, ते नाही आहे, ते शिंदेकडे आहेत आहे. आणि म्हणून जर असं असेल तर त्यांचं ते त्यांच्याकडे पाहणंच नको, कारण काही बोलतात ते इतक्या घाणेरड्या प्रकारे बोलताना की इतकं काही बोलायचं असतं का काही? आणि मग बोलू नाही तसं त्यांनी.
कालच त्यांनी एक वक्तव्य केलं, ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत, तर त्या नितेश राणे म्हणतात हे आदित्य ठाकरे पावसाळ्यापर्यंत जेलमध्ये जातील.
थांबणार म्हणून तुम्हाला जेलमध्ये टाकतो आम्ही, हे जेलमध्ये जातील काही दिवसानंतर. हे जेल त्यांचे इतके प्रकरणं इतके प्रकरणं आहे, ते सगळं आम्हाला माहीत आहे आणि तेच जेलमध्ये जातील.
नारायण राणे तुझी मुले घाणेरडी, त्यांना जेलमध्ये टाकतो, ठाकरे गटाचे नेते भडकले. आपल्याला काय वाटतंय कमेंट करून कळवावे आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.